नमस्ते शेतकरी मित्रांनो, आज आपण भक्तवडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या गावचे प्रगतशील शेतकरी श्री विनोद जाधव यांच्या आपण 1.5 एकराच्या हळदच्या या प्लॉटवर उभे आहोत. तर आज हळद काढणी चालू आहे आणि या ठिकाणी आज आपण बघताय प्रचंड चांगला माल, आज साईज, प्रत्येक शेंगाची साईज चांगली झालेली आहे, कंद मोठा झालेला आहे.
ते नाही आणू आणू ते काय होणार.
तर असा प्रचंड रिझल्ट आलेला आहे. तर आपण आज त्यांनाच विचारूया की या प्रॉडक्ट आपल्या ट्रीटमेंटचे त्यांना काय रिझल्ट आले. तर आपल्या शेतकरी बांधवांना ओळख करून द्या.
मी विनोद बबन जाधव. हे प्रोडक्ट ह्यांचं साहेबांचं वापरल्यापासून चांगलं स्टार्टपासून प्रोडक्ट वापरले, त्यामुळं शेंगाची पण साईज झाली आणि आत्तापर्यंत 1.5 एकरात 18 टेलर निघलेले आहेत.
हा 7-8 आहे. हा तुम्हाला.
अजून 2-2.5 टेलर माल निघेल. कमीत कमी गुंठ्याला वाळवून सरासरी 80 ते 90 किलो माल अपेक्षित आहे गुंठ्याप्रमाणे.
म्हणजे आज बघा, यावर्षी इतका जबरदस्त प्रचंड पाऊस होऊन सुद्धा आज बघितलं आपण तर आज बघू शकता आपण कंदाची जी जाडी, जी कंद मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे.
पाऊस होऊन सुद्धा
तर बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल, आपली ट्रीटमेंट घेतली पाहिजे का?
घेतली पाहिजे. प्रोडक्ट खरोखर यांचं चांगलं आहे, त्यामुळे तर मला एवढा अपेक्षित जो पाहिजे त्याप्रमाणे आम्हाला निघतो या.
तर धन्यवाद जाधव साहेब, आपण आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल thank you.